श्री स्वामी समर्थ. आपल्या सगळ्यांना सर्वांनाच माहिती आहे की आता लवकरच मार्गशीर्ष महिना येतो आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण आपल्या कुलदेवाची सेवा करतो. जसे एकवीस तारखेपासून ते सव्वीस तारखेपर्यंत मार्तंड भैरव षड षडरात्रोत्सव उत्सव भार आरंभ होणार आहे. त्यात आपण आपण कुलदेवताची म्हणजे खंडोबाची सेवा करतो. आपण तेव्हा काय करतो, तर आपण श्री मल्हारी सप्तशतीचा पाठ करतो. ते पाठ कसे करायचे, त्याचे नियम अटी काय आहे, ते सगळं आपण जाणून घेणार आहोत. जसं ना आपण आपण नवरात्रीमध्ये आपल्या कुळ शारदीय नवरात्रीमध्ये, चैत्र नवरात्रीमध्ये आपण आपल्या कुलदेवीची सेवा करतो, तसं ह्या ह्या सहा दिवसामध्ये आपल्या आपल्या कुलदेवाची सेवा करायची, म्हणजे मल्हारी मार्तंडांची सेवा करायची, खंडोबाची सेवा करायची. आपण काही काही लोक प्रत्येक वर्षी त्या स्थानाला जातात, भेट देतात, तळी भंडार करतात, देवाचा अभिषेक करतात, हे सगळं करतात. पण प्रत्येकजण जात नाही. मग ते आपल्या जवळपासच्या मंदिरांमध्ये, खंडोबाच्या मंदिरामध्ये जाऊन तिथे तळी भंडार करतात. पण आपल्याला ह्या सहा दिवसामध्ये आपल्याला सेवा करायचा आपल्याला चांगला भेटणार आहे. कारण ह्या कुलदेवाची सेवा केल्यामुळे घरातल्या अडचणी दूर होतात. संसारिक सुखामध्ये खूप अडचणी, संसारामध्ये खूप अडचणी असतात. को लग्नाच्या, कामधंद्याच्या, नोकरीच्या काही ना काही अडचणी असतात. त्या त्या अडचणी येऊ नये म्हणून आपल्याला सेवा करायच्या. आज सेवा कशी करायची, नियम अटी काय आणि किती पाठ करायचे? श्री मल्हारी सप्तशती आपल्याला जवळपासच्या स्वामी केंद्रात तुम्हाला भेटून जाईल. दिंडोरी प्रणित आहे ते. खूप छोटं आहे आणि खूप आकृतमध्ये आहे, त्यामुळं सोप वाचायला खूप सोपं आहे. खूप खूप ते दीड तास लागतो. तुम्ही दिवसभरामध्ये कधीही वाचू शकता. काही नियम अटी असं काही नाही की दिवसभर वाचू नये. नियम काय आहे, तर नियम पण खूप सोपे आहेत. तुम्ही फक्त मांसाहार करायचा नाही, मांसाहार कडकर वर्ज्य आहे पूर्णपणे. तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे आणि परान्य वर्ज्य आहे. ह्या तीनच नियम आहे. हे तीन नियम तुम्हाला पाळायचे आहेत फक्त. आणि तुम्ही जेव्हा वाचायला बसा तर एका बैठकीमध्ये पूर्ण पारायण तुम्हाला करायचं आहे. पारायण करताना कोणाशी बोलायचं नाही, काही नाही. पारायण करायला बसायचं तुम्हाला. काय काय ठिकाणी घट मांडतात, पण आपण सगळेच घट मांडतात, आता आम्हीही घट मांडत नाही आहे. त्यामुळे घट मांडणं गरजेचं नाही. फक्त तुम्ही देवापुढे दिवा लावला आणि ते पारायण केलं तरी चालेल. तुम्ही हे पारायण तुम्ही एक करू शकता, तुम्ही तीन, पाच, सात, नऊ, अकरा, बावीसही करू शकता, एकवीसही करू शकता. जसे जमेल तसं तुम्ही ते पारायण तुम्ही करू शकता. जसे जमेल तसे तुम्ही करा. काय काहींना तेही जमत नाही तर त्यांनी एक पारायण जरी केलं तरी चालेल, किंवा रोज तुम्ही रोज तीन अध्याय वाचले म्हणजे तीन अध्याय वाचले तरी चालेल. आता वाचताना काय सुरुवात करायची तुम्हाला, कुठून सुरुवात करायची ते तुम्हाला सांगते. सर्वप्रथम तुम्हाला स्ता स्वामी स्तवन वाचायचे. स्वामी स्तवन वाचायचं, नंतर मल्हारी कवच वाचायचे, नंतर मल्हारी हृदय स्तोत्र वाचायचे, मल्हारी अष्टक वाचायचे, मल्हारी मार्तंडाचा मंत्रजप तुम्हाला तुम्हाला म्हणायचा आहे. तो एकवीस वेळा मंत्रजप करायचा किंवा अकरा वेळा मंत्रजप करायचा आहे. नंतर मल्हारी सप्तशतीची तुम्हाला एक ते चौदा अध्याय वाचायचे आहेत आणि क्षमाप्रार्थना स्तोत्र म्हणायचं आहे आणि खंडोबाची आरती करायची आहे. ह्या रुटीन तुमचं एक पारायण पूर्ण होतं. जर तुम्हाला रोज दोन दोन अध्याय वाचायचे असतील तर तुम्ही श्री स्वामी स्तवन, मल्हारी कवच, मल्हारी हृदय स्तोत्र, मल्हारी अष्टक, मल्हारी मार्तंडाचा मंत्रजप हे करायचं आणि रोज दोन अध्याय वाचायचे. ह्या नियमाने जरी तुम्ही केलं किंवा तीन जरी अध्याय वाचले, हे जरी तुम्ही रोज केलं तरी तुमचा एक पाठ पूर्ण होईल तुमचं सहा दिवसामध्ये. तुम्ही असं केलं तरी चालेल. ही सेवा करून बघा, खूप चांगले अनुभव होतील. श्री स्वामी.